शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सगळे नागरिक हे वॉर्ड ऑफिसर वर मोर्चा काढून जाब विचारणार की तुम्ही या पाण्याचा तोडगा काढला का नाही, या समस्येचा तोडगा काढला का नाही.
आमच्या काळात रस्ते धुतले जे ब्रिटिश काळात धुवायचे, आम्ही तर रस्ते धुतले, स्वच्छ केले प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीने. तुम्ही तर पंधरा वीस वर्ष तिजोरी धुतली.
मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून कचरा कर लावणं, मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून पाण्याचं समस्या निर्माण करणं आणि याच्यात भाजपा जे आनंद घेत आहे, आसुडी आनंद जो घेत आहे त्याला कुठे ना कुठेतरी आता रोखायला लागणार.
कुणाकडे मोर्चा काढताय तुम्ही? एवढे वर्ष काय केलं?
आज आमचे सगळे शिवसेनेचे स्थानिक मुंबईतले जे नेते आहेत, उपनेते, विभाग प्रमुख, पदाधिकारी, युवा सेना वगैरे सगळ्यांची महिला आघाडी ही बैठक झाली. एकंदर आपण पाहतोय गेल्या सहा सात महिन्यांमध्ये आम्ही मुंबईच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल अनेकदा विषय घेतलेला आहे. मग कुठे गढूळ पाणी असेल, कुठे पाण्याचा दाब कमी असेल आणि आता उन्हाळ्यात साधारणपणे आपण पाहतोय संप जो पुकारलाय तो टँकर असोसिएशनने पुकारलाय. आता मुद्दा असा झालाय की हा टँकर असोसिएशनचा संप त्यांनी एक आठवड्याची नोटीस देऊन देखील सरकार काही हललं नव्हतं. मुंबई महानगरपालिकेमध्ये जे प्रशासक आहेत ते मुख्यमंत्र्यांच्याच आदेशावर चालतात आणि मुख्यमंत्र्यांनी अजूनही मुंबईची एवढी हत्या होते, आर्थिक हत्या होते, तरी मुख्यमंत्र्यांनी लक्ष न देण्याच्या मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून दुर्दैव कुठचं नसेल. मी अठ्ठेचाळीस तासाची जी डेडलाईन दिली होती ह्या संपात तोडगा काढण्यासाठी ती आता संपत आलेली आहे आणि ह्या आठवड्यात अनेक वॉर्ड्समध्ये, मला वाटतं प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सगळे नागरिक हे वॉर्ड ऑफिसर वर मोर्चा काढून जाब विचारणार की तुम्ही या पाण्याचा तोडगा काढला का नाही, या समस्येचा तोडगा काढला का नाही.
पीएमसीने जरी पंधरा जून पर्यंत जी स्टे स्टे दिला आहे या नोटीसीवर, तरी तोडगा सुटेल असं वाटतं का? वॉटर टँकर असोसिएशन आग्रही की आपल्या मागण्या मान्य झाल्या.
नक्कीच, कारण तुम्ही बघा ह्या मागण्या गेले खरं तर दोन तीन वर्ष ते मागत होते. आमचं सरकार असताना केंद्र सरकारने ही नियमावली लावली होती तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आम्ही लागू करणार नाही, कारण काही काही शहरांमध्ये ही लागू होऊ शकते, पण काही बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या प्रॅक्टिकल मागण्या आहेत त्या मला वाटतं केंद्र सरकारने ऐकून बदलायला पाहिजेत. पण मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून बीएसटीचे हाल, मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून कचरा कर लावणं, मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून पाण्याचं समस्या निर्माण करणं आणि याच्यात भाजपा जे आनंद घेत आहे, आसुडी आनंद जो घेत आहे त्याला कुठे ना कुठेतरी आता रोखायला लागणार.
पाणी बंद आहे त्यामुळे अनेक विकास कामं रखडली आहेत, अनेक बांधकामं थांबली, कमर्शियल बिल्डिंग आहेत तिथे देखील अनेक समस्या आहेत.
ह्याचा तुम्ही इकॉनॉमिक इम्पॅक्ट बघा. आता गेले तीन दिवस महावीर जयंती असेल, हनुमान जयंती असेल, आंबेडकर जयंती आता उद्या आहे, ही साजरी करत असताना घरी पाणी नाही, हे एक संकट आहेच. लॉंग विकेंड असताना अनेक मुंबईकर बाहेर निघून गेले तरी थोडं सांभाळू शकतो, पण मुंबईकर उद्या कामावर रुजू होताना आंघोळीचंच पाणी नसेल इथपासूनच सुरुवात झाली तर काय. पण अनेक हायराईज सोसायटीने वाटतंय एस आर एनी पाणी घेतलं, एस आर एने वाटतंय चाळीनी पाणी घेतलं, चाळीला वाटतंय हायराईजनी घेतलंय. सामाजिक वाद निर्माण होऊ लागलेले आहेत आणि अनेक बिल्डिंग आपल्या वॉटर टँक जे फायर टँक साठी असतं त्याच्यामध्ये आता पाणी तिथून घ्यायला लागले.
मला वाटतं परवाच्या दिवशी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील साहेब इकडे आले होते आणि मुंबई महापालिकेच्या आयुक्तांशी चर्चा झाली आहे आणि मी मुंबई महापालिकेचे आयुक्त श्री गगराणी यांच्याशी देखील बोललो आहे की ज्या पद्धतीने अगोदरपासून जी नियमावली होती पाऊस पडेपर्यंत ज्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाही, पंधरा जूनपर्यंत कुठलाही टँकर चालकाला कुठलाही अडथळा येणार नाही आणि जे टँकरच्या माध्यमातून जे काही पाणी पुरवठा काही भागात होतोय तो बंद होणार नाही. आणि टँकर चालकांना देखील माझं आवाहन आहे आणि विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये यामध्ये पिण्याच्या पाण्याचा किंवा टँकरने पाणी पुरवठा करतो त्याच्यामध्ये कुठले आडेवाडे घेऊ नका, कुठली अडवणूक करू नका. तुम्हाला कुठली अडचण आम्ही सरकार म्हणून आणि महापालिका म्हणून येऊ देणार नाही. आणि मोर्चा कुणी काढायचा? अरे पंधरा वीस वर्ष तुम्हीच होते ना, पंधरा वीस वर्ष तुम्हीच होते. आम्ही तर आमच्या काळात रस्ते धुतले जे ब्रिटिश काळात धुवायचे, आम्ही तर रस्ते धुतले, स्वच्छ केले प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीने. तुम्ही तर पंधरा वीस वर्ष तिजोरी धुतली. आम्ही रस्ते आम्ही रस्ते धुतले, रस्ते स्वच्छ केले, तुम्ही तिजोरी साफ केली, हा फरक आहे. त्यामुळे काय कुणाकडे मोर्चा काढताय तुम्ही? एवढे वर्ष काय केलं? हा हिशोब या निवडणुकीमध्ये जनता विचारल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही.